नमस्कार मंडळी, आज मी कीर्तन सोहळा दाखवत आहे. हे महादेव मंदिर, त्याची पूजा वास्तुपूजा आहे. त्याच्या त्यानिमित्ताने कीर्तन ठेवले गेलं आहे आणि कळस पूजा आहे, कळस चढवला आहे आणि मंदिरची वास्तुपूजा पण होती आणि नंदी नंदीची एक स्थापना झाली आहे आणि त्याची गणपती स्थापना केली आहे. त्याचं गणपती मंदिर बाकी आहे. हे बघा, खूप हो प्राचीन काळ मंदिर आहे. तपेश्वर महादेव म्हणतात. हे गोदा पावनभूमी गोदावरी नदी किनारी मंदिर आहे. खूप प्रसिद्ध आहे हे मंदिर. आम्ही तिकडची मुली आहेत, कारण मुलींचेच कळस चढत आहेत महादेव मंदिराला. तर सर्व मुली आल्या आहेत. तर खूप खूप आज आनंद झाला आहे. सर्व जुन्या मैत्रिणी भेटल्या आहे, कारण लग्न झाल्याच्या नंतर आपापल्या घरी गेल्यावर कोणीही कोणाला भेटत नव्हते आतापर्यंत.
चला वळू गाई, चला वळू गाई, बैसो जेवू एके ठाई. बहो केली वनवन, पाय पिटे झाला शीण.
तीस वर्षानंतर सर्व मैत्रिणी भेटल्या आहे गावातल्या.
थांबणे भार पोटे भूक, काय खेळायाचे सुख.
तर खूप म्हणजे खूप बरं वाटलं आणि सर्व मुली एकत्र आल्या.
बहो केले वनवन, पाय पिटे झाला शीण. तुका म्हणे धावे, तुका म्हणे धावे, मग अवघे बरवे.
खरंच खूप भाग्य लागतं असे सेवा बी मंदिरची आपल्या हाताने झाली, मुलींच्या हाताने.
बहो केले वनवन, पाय पिटे झाला शीण. विठ्ठल.
खरंच खूप भाग्य लागतं. आज कीर्तन चालू आहे, खूप छान कीर्तन आहे. चला मंडळी, तुम्ही पण ऐका. धन्यवाद.
चला वळू गाई, चला वळू गाई, बैसो जेवो एके ठाई, बहु केले वनवन पाय पिटी झाला शीन. सेवेकरता निवडलेला अभंग हा महाभगवत भक्त विश्ववंद्य अनंत कल्याण मूर्ती विश्वोद्धारक श्री संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांचा चार चरणाचा काला या प्रकरणातील अभंग असून या अभंगातून श्री जगद्गुरु तुकाराम महाराज काल्याची दुर्लभता सांगत असताना म्हणतात की काल्याची प्राप्ती जर आम्हाला करायची.